त्या बागेला उभं केलं आणि ती बाग पावसाअभावी त्या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या बागा जळल्यात अध्यक्ष महाराज. आत्महत्या त्या ठिकाणी वाढल्यात, शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबायला नाही. जसं घरचा करता पोरगा एखादा जेव्हा जातो त्या परिस्थितीनं अध्यक्ष मंत्री महोदय तर मोबाईलवर बोलतात या सभागृहामध्ये. आता काय चाललंय इथं? एकच मंत्री बसलेला इथं अध्यक्ष महाराज, आणि तेही मोबाईलवर बोलतात. काय करावं? थांबून जाऊ मी? सांगा त्यांना
मंत्री महोदय,
उभं करा. बंद केला म्हणतो, कबूल केलं अध्यक्ष महाराज त्यांनी.
कशाला
सभागृहात मला अध्यक्ष महाराज मला सांगा, सभागृहात मोबाईलवर बोलता येते का? आहे का परवानगी तुमची? ते म्हणता आता बंद केला मी. त्यांनी चूक कबूल केली त्यांनी, ते द्या ना त्यांना काहीतरी पनिशमेंट द्या.
या पुढे घ्या.
अरे काय हे असं नाही अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, जरा समजून घ्या,
नाही काय समजायचं? मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतो आणि मंत्री मोबाईलवर बोलताय. आता मी राहिलोच ना अध्यक्ष महाराज त्या चेअरला, ते सांगितलं त्याप्रमाणे यांचं काम झालं असतं अध्यक्ष महाराज. तुमच्याकडून अपेक्षा आहे.
वेळ संपते जरा घ्या ना.
नाही कुठं माझी वेळ नाही संपली, मी तर सुरुवात झालेलो.
बजेट आहे ना 2 वाजता म्हणून सांगतो.
होऊ द्या ना, बजेट चालणार. बजेटमध्ये काय होणार घोषणाचा पाऊस तो आम्हाला माहिती आहे. आम्ही मगाशीच अध्यक्ष महोदयाला सांगितलं, पण मंत्री महोदय मोबाईलवर बोलतात आहे, मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतोय आणि ते मोबाईलवर बोलतात आहे.
पटोले साहेब, तुम्ही विषयावरती या ना.
तर मी येतो पण ते विषयावर नाही येत ना, ते मोबाईलवर आहेत.
ते तुमच्या जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा त्यांना.
अध्यक्ष महाराज
जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा.
इथं मित्र नसतो अध्यक्ष महाराज, आम्ही सगळेजण त्यांचे नोकर आहोत, जनतेचे राजा बसलेले आहेत. आम्ही इथं प्रजा, आम्ही त्यांचं इथं काय म्हणू त्याला, त्यांचे सर्वंट बसलेलो आम्ही इथं. आम्ही त्यांच्यासाठी काम करतोय, त्यांचं दुःख मांडतोय. सरकार मायबापना ऐकलं पाहिजे. ते मोबाईलवर बोलताय अध्यक्ष महाराज, ते बरोबर नाही. माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज त्यांना, त्याजवळ मी पुढे जाणार नाही. मोबाईलवर बोलत होते, माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज, मी पुढे जाणार आहे अध्यक्ष महाराज.
मंत्री महोदय, जरा उभे राहून 2 मिनिटं माफी मागा. चला, विषय संपला. नाही, इमर्जन्सी कोणाचा फोन आला तर सांगून टाका.
तिकडे पाऊस पडत आहे, मतदारसंघातून आला होता आणि शेतकऱ्याशी संबंधित होता.
हा, असं सांगा ना.
नाना, तुम्ही विदर्भातले आहे, मी विदर्भातला आहे. हो.
पटोले साहेब, जरा समजून घ्या ना तुम्ही.
बघा ते काय म्हणालेत बघा, तुम्ही त्यांचं ऐकून घ्या, किती चांगलं उत्तर देतात अध्यक्ष महाराज.
साहेब,
ऐकून घ्या ना त्यांचं, मी बोलतो ना ते त्यांचं.
ओ साहेब,
थांबा थांबा, तुम्हाला शिकायला देतोय मी, तुम्ही शिका.
पटोले साहेब, जरा समजून घ्या तुम्ही.
उद्या तुम्ही मंत्री झालात ना तर कोरम नाही त्याच्या अध्यक्षांनी निर्णय. हा नाही नाही, माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये गंभीर विषयावर चर्चा चालू आहे आणि सभागृह चालू असताना सिनियर सदस्य सभागृहाचे अध्यक्ष नानासाहेब होते आणि असं असताना सभागृहाचा एवढा मौल्यवान वेळ अशा पद्धतीने वाया घालवणं बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या एवढं मोठं सभागृह चालत असताना राज्याचा प्रचंड मोठा पैसा खर्च होतो. माझी विनंती आहे की आता त्यांनी स्वीकारलेलं आहे, आला झाली.